नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. वांगी तालुका कडेगाव येथील 52व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख बोलत होत्या. देशमुख बोलताना पुढे म्हणालेत की सर्वच विद्यार्थ्यांनी फोकस क्लिअर ठेवला पाहिजे. आयुष्यात स्वतःला काही घडवायचं असल्यास मेहनत घेतलीच पाहिजे. मेहनत घेतल्यावर यश आपोआप तुमच्या पाठीशी येईल. यावेळी तालुकास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत इयत्ता 6वी ते 8वी गटात डोंगराई विकास संस्था कडेपूर संचलित शेळकबाव हायस्कूल शेळकबाव या विद्यालयाने प्रथम क्रमांक मिळवलाय आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाले. स्पर्धेतील सहभागी विद्यार्थी वैष्णवी कदम, वैष्णवी जाधव, हर्षवर्धन पिंगळे यांचा सत्कार करताना अपर्णा संग्रामसिंह देशमुख, गटशिक्षणाधिकारी ज्ञानेश्वर चिमटे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था विभागीय अधिकारी हाके व मुख्याध्यापक निकम तसेच ग्रामस्थ, विद्यार्थी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याची ताकद आपल्याला प्रत्येकाला बुद्धी असते, फक्त आपण किती कष्ट घेतो हे फार महत्वाचे आहे. तर हल्लीच्या मुलांना मोबाईलचा फार वेड आहे. थोडंसं मोबाईलमधून बाहेर पडून ग्राउंडवरती खेळ जास्त खेळून आपल्याला कशी जास्तीत जास्त बक्षिसं अभ्यासात नाही मिळत तर ग्राउंडवरती मिळाली पाहिजे. ग्राउंडवरती नाही मिळत वेगवेगळ्या आपल्या गॅदरिंगचे कार्यक्रम असतील त्याच्यात मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि आतापर्यंत तुम्ही आता माझं एवढं शांतपणे ऐकलेलं आहे, तर असंच तुमची शिस्त दाखवायला तुम्ही.
Bureau report, 7 Star News.